मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. लग्नानंतर अवघ्या सहाव्या दिवशी नवरी मुलीने मी विवाहित असून मला दोन मुले आहेत असं सांगून पळ काढलाय. नवविवाहित चव्वेचाळीस वर्षीय व्यक्तीने माहिती घेतली असता दोन लाख पंच्याहत्तर हजारांना त्याला फसवल्याचं लक्षात आलंय. त्यानंतर त्याने फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी तीन महिलांसह दोन पुरुषांना अटक केली आहे. जयश्री शिंदे, शशिकला जाधव, गजानन डावखोरे, सुमित्रा गजानन डाखोरे, गोकुळ लोंढे अशी अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावं आहेत. फलटण ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका चव्वेचाळीस वर्षीय व्यक्तीचे लग्न जुळवण्याचे प्रयत्न सुरू होते. कुरवली तालुका फलटण येथील ओळखीच्या बट्टू गोरे या व्यक्तीने संबंधित नवरदेवाची ओळख छाया साठे या महिलेशी करून दिली. त्यानंतर छाया साठे हिने तिची साथीदार जयश्री शिंदे हिच्या मदतीने संबंधित व्यक्तीचा गैरफायदा घेऊन त्यांना फसवण्याचा कट रचला. विवाहित असलेल्या दीपाली जाने या विवाहित महिलेशी संबंधित व्यक्तीशी आळंदी येथे लग्न लावून दिले. या मोबदल्यात संशयितांनी दोन लाख पंच्याहत्तर हजारांची रोकड घेतली. पोलिसांनी संशयितांना सापळा रचून फलटण येथे अटक केली आहे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.